हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आज नेमकं काकू चा अचानक फोन आला की मी येऊ शकत नाही वगैरे. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. सो आज म्हणजे स्वयंपाकाच्या तर काकू आलेल्या आहेत, त्यांचं त्यांनी आज मस्त छानपैकी ना अशी ग्रेव्ही वगैरे बनवून दिली आहे कोफ्त्याची. म्हटलं आज थंडीचे दिवस आहे तर कोफ्ते वगैरे खरंच छान लागतात. तर त्यांनी कोफ्ताची करी बनवून ठेवली. कोफ्ते मी संध्याकाळी गरमागरम बनवले की ते छान लागतात. आणि आज त्यांनी कोबी आणि फ्लावरचे पराठे पण बनवायचं राहिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर भांडे वगैरे सगळं क्लीन झालं. त्यांनी मला असे मटर वगैरे पण सोलून दिले आज. पण मी विचार करते की रागीची भाकरी बनवू की हे करू, ते अजून विचार करते. कारण मी असे मूग पण भिजून ठेवले होते, तर मुगाचा चिला वगैरे असलं सध्या मी खाते. तर भांडे सगळं माझं आवरलं आहे आणि बेबीला बघत बघत माझं तर ऑलमोस्ट सगळं झालं, कपडे वगैरे झाले, ऑलमोस्ट पाऊण वाजत आलं आहे. पप्पांची यायची वेळ झाली आहे, कारण काहीतरी पप्पांचं कोणीतरी फ्रेंडमध्ये कोणीतरी एक्सपायर झालं, म्हणून ते बोलले की मला आज मी ते गेले म्हणजे आज बेसिकली बाहेर, तोपर्यंत मला माझं हे असं दोडक्याचं भाजी बनवायची आहे, म्हटलं तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करते. म्हटलं चला. आणि नॉर्मली असं होतं की म्हणजे नॉर्मली ओ ओ नेमकं आज पप्पा घरी नाही आणि काकूंचा पण असा फोन आला की जमणार नाही, मग सगळं गडबड झाली अकरा वेळेस, कारण वरूनचं ऑफिस वगैरे पण चालू. आणि आज नेमकं अर्धा तासातच उठला, त्याच्यामुळे अजून प्रॉब्लेम. तर म्हटलं चला तुमच्याशी माझी <laughs> रेसिपी पण मी अशा आधी दोडक्याच्या शिरा काढून घेते, म्हणजे मग ते असं कचकच लागत नाही दोडका असं जिभेखाली वगैरे. काय झालं?
अगं ड्रावर उघडतोय, ड्रावर काढला तिच्या हातातून.
हो तर ते आता होणारच. आणि आजकाल ह्याचं कसं झालंय, जेवढं बॉक्सवरून ज्या खेळण्या आहेत त्या नको आहेत. आता तो ड्रॉवर उघड, पाय पुसणं घे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या चालू झाल्यात. म्हणजे कळत नाही आता कसं करणार, कारण वरूनचं ऑफिस असतं, माझंही थोडंफार काम चालू असतं आणि पप्पा इतकं नाही घेऊ शकत, कारण त्यांचं वय झालेलं आहे, त्याच्यामुळे चाललंय मॅनेज. कोणाला काही असं टिप्स माहिती असेल तर कमेंट करून सांगा मला की मी काय करू शकते, कसं त्याला अजून बिझी ठेवू शकते. आणि ती वस्तू काढली की त्याला रडायचं असतं. तर हे सगळं असं छान मी त्याचं हे काढून घेतलं, तर वॉश करून घेते.
अगदी सिम्पल रेसिपी आहे. तुम्ही म्हणाल असं काय वेगळं वाव असं काही नाही आहे. मी ट्राय करते की त्याच्यामध्ये
नाही का काही?
काय झालं,
अरे सगळ्या गोष्टी ओढायच्या त्याला.
मॅक्झिमम भाजी कशी होईल असं मस्त असं चिरून चिरून घेते प्रॉपर. म्हणजे चिरलं ना छान बारीक चिरलं की बारीक चिरलं, मला बारीक पोळी फार आवडते. असं बारीक चिरलं ना की पटकन शिजतं, असं माझं आहे. म्हणून मी काकूंनाही नेहमी सांगत असते स्वयंपाकाच्या की ही जर भाजी करायची असेल तर एकदम बारीक चिर, आणि ते खायला असं छान लागतं, म्हणजे मस्त असं वाटतं की किसूनच काढलाय का काय, काय पण बारीक आहे.
नाही नाही.
आता मी ना ह्या दोडक्याच्या भाजीमध्ये ना थोडेसे मटर टाकणार आहे हिरवे. तुम्हाला हे काय कॉम्बिनेशन आहे, बट काहीतरी जावं पोटामध्ये म्हणून मी त्याच्यामध्ये गरम झाला आहे, थोडंसं ऑइल,
किती झाला ते बघ. हे बघ.
मस्त असं. हे जे फ्रेश मटर जे सोलून ठेवले माझ्यासाठी सकाळी ते ॲड करते. फॅन बंद करते, गॅस हे होतं. तेल तापलं की थोडंसं यात टाकणार आहे मी जिरा, जिरा थोडीशी आपण मोहरी पण नाही का टाक काढून ठेवते, थोडं सांगते, थोडीशी मोहरी घालते, थोडंसं तडतडलं की मग बाकीचं टाकते. हे मला आता फ्लेक्स सीड्स लागणारच आहे चिला बनवायला. त्याच्यानंतर थोडंसं धना पावडर. हां, आणि मला दोडक्याची भाजी अशी लाल तिखटासोबतच आवडते. थोडासा लाल तिखट, थोडीशी हल्दी. कमी गॅस करून घेतलं म्हणजे जळणार नाही. बरेचसे लोक भाजी वरती पण टाकतात, पण मला तसं नाही आवडत. थोडेसे मटर थोडेसे आणि चिरलेली बारीक.
चिमणीचा खूप आवाज येतो, मी काय करू, तेवढं बेअर करत आहे. नमक. तर मी म्हणजे मोस्टली सुक्या भाज्यांना पाणी वगैरे टाकत नाही, पण मला थोडंसं टाकायचं कारण तेल मी खूपच कमी वापरते, तेवढ्या तेलात ती अशी चांगली शिजणार नाही. फोडणी देऊन जाईल, त्याच्यामुळे मी चिमणी बंद करून ठेवते आणि याच्यावरती झाकण ठेवते. तुम्हाला एक लुक दाखवते पटपट. हे सॉटे झाले की झाले. त्याच्यावरती ना मी झाकण ठेवून देते आणि गॅस कमी करून रागीचा माझा चिला बनवून घेते. आता रागीच्या चिल्याची रेसिपी मी मी ऑलरेडी तुमच्याशी शॉर्ट्समध्ये ऑलरेडी हे केलेली आहे, बट आज तुम्ही इथे बघणार. आणि भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि तसंही मला अशी थोडीशी कच्चीच असलेली खायची असं असं सॉटेड आहे, त्याच्यामुळे मी काय असे खूप जास्त अशी शिजवणारी असं नाही. तोपर्यंत ह्या गॅसचं शेगडी चालत नाही आहे आणि लायटर मला पटपट ते होत नाही लवकर, खटक टक खटक खटक करायला लागतं. त्याच्यामुळे मग मी पटकन अशी काडी ओढली की काम झालं. बाउल. आता रागीचं एक भाकरी बनवते. सो त्याच्यामध्ये भाकरी कशी ना रागीची फक्त प्लेन भाकरी म्हटलं ना की ती तुटते, म्हणजे कसे तुकडे तुकडे होतात, म्हणून त्याच्यामध्ये थोडासा बेसन ॲड करते. बस बस एकटीसाठीच आहे.
थोडंसं बेसन ॲड केलं की मग छान त्याची भाकरी बनते. एवढंसं बेसन घ्यायचं याच्यामध्ये. I guess enough enough बेसन घेतलं. साईड बाय साईड भाजी पण बघायची आहे, तिथे लक्ष तुमच्यासोबत बोलताना जाईल. छोटासा मीठ टाकलंय का? होते अजून. तर ह्याच्यामध्ये माझे फेवरेट सीड्स चिल्यामध्ये टाकते आणि मीठ नाही टाकणार आज, कारण भाजीमध्ये ऑलरेडी मीठ आहे. तशीच बनवणार आहे. आणि असं पाणी टाकून गोल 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 करेंगे, गोल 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 करेंगे. असं मस्तपैकी बॅटर. आणि याचं कसं म्हणजे पॅन असं एकदम झणझणीत तापला पाहिजे. झणझणीत हा शब्द नाही आहे, कडक तापला पाहिजे. काय रे अवेश, कोणाशी हसतोय हा असा? किती वाजले रे? का रडतोय? काय रडतोय?
ठीक आहे.
हा
काय नाही, मला घेऊन
तापला, हा तापला पॅन. तर त्याच्यावरती हा चिला, I mean रव्याची बेसनाची भाकरी.
अहो.
I guess जास्त झालं बॅटर, दोन होतील छोट्या छोट्या. त्याला झाकायची गरज नाही, ते मस्त छान झालं की काढून घ्यायची. अरे पाणी कमी झालं, थोडंसं पाणी ॲड करते जरा. पाणी शोषून घेते.
हा सो सध्या असंच चाललंय माझं. मी चपाती वगैरे थोडीशी कमी केली, त्याचा एक वेगळा व्हिडिओ येईल की मी जर डाएट करते तर त्याच्यामध्ये खरंच वेट लॉस होतोय का आणि काय काय खाते. माझ्या भावाचा मला फोन येतोय, एक मिनिट हा. झाला फोन डन. सो हां, तेव्हा किती छान अशी गोल गरगरीत ही नाचणीची अशी भाकरी होते. दुसरी एक झाली आहे, ती पण झाली आहे. हे बघा अशी मस्त निघते पण एकदम सळसळीत, त्याच्यामुळं असं होत नाही किंवा येत नाही असं नाही आहे, होते छान. जर छान केली तर छान होते. काय रे झोपतोय का? मग त्याचं फीड पण लावावं लागेल मला. आणि आता एक म्हटल्यानंतर मला आता बाळाचं त्याला आधी मी स्वतः फीड करते, मग तोपर्यंत त्याचं लावून दे आणि मग जेवण करून घ्यावं तर चालेल का? मलाही जेवायचं अजून. केस केवढे वाढलेत. नंतर सगळं पुसून घेते आता. झालं म्हणजे किचन आपलं हे झालं. आता फक्त बाळाचे कपडे लावायचे राहिलेत मशीन, कारण आमचं सकाळी मशीन झालं. आणि छान होतात भाकरी, किती मस्त गोलगरीत होतात ते. जमतं का मला गोल भाकरी? कमेंट करून सांगा. मला बाजरीची जमते, ज्वारी, चपाती आणि हे. फक्त तांदळाची कधी मी ट्राय नाही केली आहे भाकरी वगैरे. ते अरे ते असं दोन छान. आता एक सकाळसाठी आणि संध्याकाळसाठी, कारण एका वेळेस इतकं इतकं नाही खात मी एका वेळेस, जास्त होऊन जाईल. सो चलो हा ब्लॉग मी इथेच एंड करते. जेवण शॉर्ट ब्लॉगमध्ये, छोट्या ब्लॉगमध्ये दाखवेन, कारण आता तुम्ही सगळं बघितलंच आहे. भाकरी आली हे हे बघा, ह्या भाकरी आणि भाजी. मला आता जेवायला वेळ आहे, कारण आधी कपडे लावायचे आणि त्याला थोडंसं फीड वगैरे करते, तोपर्यंत वरूनचं जेवण होईल आणि मग मी जेवेल. सो चलो हा ब्लॉग मी इथेच एंड करते. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. थंडीचे दिवस चालू झालेले आहेत, छान छान खा, छान छान राहा. आणि चॅनलला व्हिडिओज आवडत असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि लाईक. माझं जेवण तर रेडी झालं. मगाशी जी मी तुमच्यासोबत भाजी शेअर केली होती, अगदी असं साधं जेवण आहे, दही आणि मगाशी बनवली भाजी वगैरे. सो चलो मी जेवते, तुम्ही पण जेवा. ऑलमोस्ट दीड पावणे दोन वाजत आले. सो चलो बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.